शहादा नगर परिषद भाजपला धक्का. शहादा नगर परिषदेत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपला मोठा धक्का बसला आहे. जनता विकास आघाडीचे अभिजित पाटील यांनी भाजपचे मकरंद पाटील यांचा एक हजार एक्केचाळीस मतांनी पराभव करत नगराध्यक्षपद पटकावले.
निश्चितपणाने सर्व शहादेकर मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आमच्यासाठी हा निकाल थोडा अनपेक्षित आहे. वीस पेक्षा अधिक नगरसेवक निवडून यायला हवे होते अशी आमची सुरुवातीपासूनची रणनीती होती, परंतु मतदारांनी काही फरकाने आमचे नगरसेवकांना मागे ठेवलं. तरी देखील नगराध्यक्ष पदासाठी मला जे मतदान सर्व शहादेकरांनी दिलेलं आहे त्याबद्दल मी सर्व शहादेकर बंधू भगिनींचे, माझ्यासोबत उपस्थित सर्व नगरसेवक, त्यांच्या परिवाराचे आणि कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांनी आपल्या विरोधात सभा घेतली होती, कसं बघताय?
खरं तर संपूर्ण भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. स्वतः मुख्यमंत्री साहेब इथं आले, गिरीश भाऊ महाजन दोन वेळा आले. संपूर्ण भारतीय जनता पक्षाची मशिनरी एकीकडे असताना देखील शहादेकरांनी जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे त्याच्यासाठी निश्चितपणे त्यांचा ज्या आशीर्वाद आम्हाला मिळाला आहे त्याला आम्ही बांधील राहू आणि जास्तीत जास्त शहाद्याचे काम करण्यासाठी आम्ही प्रतिबद्ध राहू. धन्यवाद.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेनंतरही भाजपला हा पराभव स्वीकारावा लागला. एकोणतीस जागांपैकी भाजपला वीस जागा मिळाल्या असल्या तरी नगराध्यक्षपद गमावल्याने पक्षाला मोठा फटका बसला. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.